Good morning everyone. So आज आहे संकष्टी आणि आज संडे आहे आणि आम्हाला आहे सुट्टी आणि उद्या आहे 17 फेब. तर 17 फेबला असतो भावीचा, येस, भावीचा बर्थडे असतो. सो उद्या त्याला आहे स्कूल आणि मला आहे ऑफिस. सो आम्हाला उद्या एकत्र टाइम स्पेंड करायला नाही मिळणार. सो म्हटलं आजच संडे आहे तर मस्तपैकी त्याला मूवीला घेऊन जाते. मी चाललो आहोत छावा मूवी बघण्यासाठी. भावार्थाने इथे छानपैकी अशी देवाची पूजा केलेली आहे आणि आता आम्ही चाललो आहोत सूर्याला अर्घ्य देण्यासाठी. त्यानंतर मी भावार्थला घेऊन जाणार आहे त्याच्या फेवरेट प्लेसवरती, जे की मेदूवडा खायला त्याला तिथला खूप आवडतो. आणि त्यानंतर आम्ही मस्तपैकी येवलेचा चहा पिणार आहोत आणि मग आम्ही जाणार आहोत मूवीला. So stay tune guys.
तर फ्रेंड्स, हा आहे आमच्या टॉवरमधला बाल्कनीतला ब्युटिफुल असा व्ह्यू. आणि मी रोज सकाळी या बाल्कनीमध्ये येऊन सकाळचं कोवळं ऊन घेते, कारण आपल्या शरीरासाठी खूप इम्पॉर्टंट असतं कोवळं ऊन. त्याच्यामधून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं. आपल्या शरीरामध्ये जर आयर्नची कमी असेल तर ती भरून निघते आणि इवन आपली जे बोन्स आहेत, जे हाडं आहेत, तीसुद्धा मजबूत होण्यास मदत होते. तर सकाळचं कोवळं ऊन मी म्हणेन सगळ्यांनी घेतलं पाहिजे. मी ॲटलिस्ट इथे 10 ते 15 मिनटं सकाळी येते, कारण आमच्या घरामध्ये सकाळचं ऊन नाही येत.
खा पटापट पटापट, आपल्याला जायचंय ना.
हो.
हम्म? गरम गरम आहे ना?
एकदम भारी.
साखरेचे द्या, चार द्या.
चहा पिल्यानंतर इथे चौकामध्ये पाहिलं तर खूप मोठा भव्य असा बॅनर इथे लावलेला आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते की किती सुंदर असं बनवलेलं आहे हे बॅनर.
मग पोहोचलो आम्ही मॉलमध्ये, स्कूटी पार्क केली आणि आम्ही आता चाललो आहे मूवी बघायला.
भावार्थ फोटो काढते एक, तिथं उभा राहा. शर्ट बघायचं भाभी, T shirt.
नाही, माझ्या साईजची नाही.
मोठी आहे ना? इकडे किड्स मध्ये असेल तुझ्या साईजचे. तर फ्रेंड्स, मूवीवरून आम्ही आता आलोय घरी आणि खरंच खूप हार्ट टचिंग मूवी आहे. खूप वाईट वाटलं. म्हणजे आपल्यासाठी महाराजांनी एवढं सगळं केलंय आणि आपण आपलं आत्ताचं कलियुग कुठे चाललंय, म्हणजे लिटरली 2-2 3-3 वर्षाच्या मुलींवरती रेप होतात आणि एवढं सगळं महाराजांनी आपल्यासाठी केलंय, ते काय हा दिवस बघण्यासाठी, ह्या गोष्टीचं खरंच खूप वाईट वाटतं. आणि खूप ऊर भरून आला होता ज्यावेळेस शेवटचा क्षण महाराजांचा पाहिलं की त्यांना किती त्रास देण्यात आला होता. शेवटचं क्षण जे होते ते बघून खरंच अंगावरती काटा आला आणि खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. महाराजांनी आपल्यासाठी खूप काही करून ठेवलेलं आहे, पण आपला आत्ताचं जे कलियुग आहे ते काहीच फॉलो करत नाही आहे. तर मला असं वाटतं की महाराजांचे संपूर्ण नाही पण थोडे तरी गुण आपण आत्मसात केले पाहिजेत. आणि घरी आलो, शॉपिंग करणार होतो, पण ॲज सच मला तिथे काहीच आम्हाला दोघांनाही, भावार्थला आणि मला काहीच आवडलं नाही. सो डायरेक्ट आम्ही घरी आलो आणि म्हटलं चला भावार्थाची जी शॉपिंग आहे ती मी इथेच करेन. इथे घरीच जेवण बनवलेलं आहे. सो तुम्ही इथे बघू शकता, छान अशी शेवग्याची शेंगची भाजी, याच्यामध्ये बनवलेला आहे भात आणि पापड भाजलेले आहेत. सो आता आम्ही जेवायला घेणार आहोत.
तर आम्ही सकाळी मूवी बघून आलेलो आणि छावा पिक्चर म्हणजे त्याचं कॉन्सेप्ट एवढं चांगलं होतं ना, म्हणजे खूप इंटरेस्टिंग होतं आणि इमोशनल पण होतं. खूप सारे लोक म्हणजे असे थिएटरमधनं रडत रडत गेलेले, म्हणजे त्यांच्या डोळ्यातून पाणी येत होतं. मम्मीचं पण मूड भरून आलेलं. म्हणजे शेवटला जे टॉर्चर केलेलं ना संभाजी महाराजसोबत, ते लई चुकीचं होतं. तर मी तुम्हाला स्टार्टिंगपासून सांगतो. पहिल्या लढाईत, मूवीमध्ये पहिल्या लढाईत आणि दुसऱ्या लढाईत दोघांवेळीस त्यांनी दगा केला गेलाय. ते हारले नाही, ते कधीच हारले नाही का कधी बोलले नाही. त्यांना कैद केलं, त्यांचे हात बांधले, पाय बांधले, त्यांना कैद केलं, त्यांना टॉर्चर केलं, नखं काढली, स्किन पील केली, जीभ अशी खेचून काढली आणि असं काय काय टॉर्चर केलं. हे लगातार चालू झालं. ते फक्त एकच बोलत होते, जय भवानी, अजून काही नाही बोलले. ते कैदमध्ये असून पण त्यांनी एक शब्दाने बोलले नाही की मला तुमच्यासोबत येऊ द्या, मला सोडून द्या. आणि थोडंसं आवाज पण नाही निघाला, एकदम शांत. तर मला हे पिक्चर खूप आवडलं, पण जे केलं ना ते खूप चुकीचं केलं. आणि ते त्यांना त्यांच्यावरती जे दोन माणसं होते ना, धिक्कार आहे त्यांच्यावरती. त्यांनी राजांना दगा केला, त्यांनी सगळा प्लॅन जाऊन मुघलांना सांगितलं, तर ते लय चुकीचं होतं. तेव्हा ना लय राग येत होता त्यांच्यावरती. सो ठीक आहे, एवढाच होता माझा रिव्ह्यू. तर बाय.
जसं की तुम्ही पाहिलं, दुपारी आल्यानंतर मी जेवण बनवलं आणि आम्ही दोघांनी जेवण करून छान दुपारी झोप घेतली, कारण सकाळी लवकर उठला होता भावार्थ. सो आराम केला आम्ही आणि संध्याकाळी आम्ही गेलो गणपतीच्या मंदिरामध्ये. आणि जसं की तुम्ही पाहिलं, मी छोटासाच व्हिडिओ टाकलेला आहे, कारण मंदिरामध्ये जास्त करून अलाउड नसतं व्हिडिओ शूट करणं. सो आम्ही मस्तपैकी, आज संकष्टी आहे तर मंदिरामध्ये गेलो, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही गेलो भावार्थाच्या शॉपिंगला. सोबत माझी देखील शॉपिंग झालेली आहे. सो दोघांनी पण छान मस्त शॉपिंग केली आहे आणि आता घरी आलोय.
त्याच्यामुळे तो पण नाही.
मग तुझं काय मत आहे, केक नको आणायला का बरं?
वेस्ट होईल मग अजून.
वेस्ट नाही होत, खाल्ला जातो.
खायचं. म्हणजे गोड पण खाल्ला जातो.
मग
पण गोड जास्त पण नाही आवडत मला.
तुला नाही आवडत, पण मग आपण घेऊया ना केक.
पेस्ट्री.
दोन केक कट करूया, आज रात्री पण करूया, उद्या सकाळी पण, उद्या सॉरी उद्या संध्याकाळी पण करूया का?
नको, पेस्ट्री घेऊया. पेस्ट्री मस्त लागली तेव्हा खाऊया.
किती समजूतदारी ग माझी गोंडूला ते. बरं चालेल, ठीक आहे. आपण आता पेस्ट्री आणूया, छोटीशी पेस्ट्री खाऊया आणि मग उद्या संध्याकाळी दोघांना दोन आणूया, चालेल.
दोन आणू, दोन.
उद्या संध्याकाळी केक घेऊन येऊया ना. ठीक. गरम आहे, थांब जरा.
गरम आहे.
गरम आहे, हळू खा. तर आता आम्ही खाली जाऊन आलो. भावार्थने छान पिझ्झा खाल्ला आणि मी पाणीपुरी खाल्ली. संडेचं आमचं थोडंसं प्लॅनिंग कधी कधी, डेली नाही, पण संडेचं असतं की थोडंसं बाहेरचं आम्ही खातो. आणि येताना आम्ही घेऊन आलोय पेस्ट्री दोघांसाठी दोन. जसं की भावार्थ बोलला, केक नको मम्मा, पेस्ट्री आण आणि उद्या आपण केक आणूया. तर चला मग गाईज, भेटूया माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then be happy and be bright. Bye कर भावी.
बाय.
भावार्थ करतो इथे त्याच्या आवडीचं काम, जे की असतं त्याचं क्राफ्टिंग आणि पेंटिंग. So bye guys.